सदैव कुटुंबाच्या सुखासाठी झटणारी कर्तव्यदक्ष गृहिणी कधी कळली का हो कुणाला? कधी तिच्या मनाची खोली समजून घेतली का हो आजवर कुणी? बहुतेकांनी नाहीच. सकाळच्या चहापासून ते रात्रीच्या झोपण्याच्या वेळेपर्यंत सतत कार्यरत असणारी ती माऊली काय अन किती करते हे आज मी तुम्हाला सांगते. सर्वांच्या अगोदर उठून दरवाजा उघडणारी आणि कुणाला काय हवंय का विचारून दाराला कडी आणि लाईट बंद करणारी, सर्वात शेवटी झोपणारी घरातील तीच एकमेव व्यक्ती ती असते. तुमच्या ताटात रोज ते अन्न येतं ना, ते दिसायला खूप सहज आणि क्षुल्लक गोष्ट वाटत असली तरी तिला त्यासाठी बरीच पूर्वतयारी करावी लागते. भाजी आणण्यापासून ते ताटात येईपर्यंत अनेक क्रिया त्यावर करणे गरजेचे असते. ताटातील पोळी भाकरीचंही असते तसंच. हे करण्यासाठी बरीच मेहनत तर लागतेच, शिवाय वेळेचं नियोजनही असते आणि तुमच्या आरोग्याची काळजीही असते. कोणतीही गोष्ट तुमच्या हाती पडण्याअगोदर तिच्या हातातून निरखून पारखून देण्याचे काम ती अविरतपणे सजग भान ठेवून तिला करावे लागते. पाण्याची टाकी भरण्यापासून ते बाथरूममध्ये साबण, टॉवेल, टूथपेस्ट, टूथब्रश ते अंगावर घालण्यासाठी लागणाऱ्या कपड्यापासून ते मोजे, हातरुमाल पर्यंत सज्ज ठेवावे लागते नियमितपणे. हे करणे एवढे सोपे नसते हो. त्यामागे तिचे कष्ट, धावपळ आणि सक्षम कर्तव्यदक्षता असते. कुटुंबातील कुणाचं आजारपण असो की सण समारंभ, जास्तीचा त्रास तीच झेलत असते. तुम्ही फक्त ऑर्डर्स सोडता, पण ती जबाबदारीने, प्रेमाने सर्व करते. कुरकुर न करता करते. थोडक्यात काय, घर ते संपूर्ण कुटुंब अप टू डेट ठेवणारी ती असते. निरपेक्ष भावनेतून बरचसं करत राहते. अपेक्षा एकच, कुटुंब सदा आनंदी, समाधानी, निरोगी, आरोग्यपूर्ण राहावे. घर हसत खेळत ठेवण्यासाठी कितीही कष्ट पडले तरी हसतमुखाने सर्वांचे सगळं तिला आनंद मिळतो. पण तुम्ही काय करता तिच्यासाठी? तुम्ही ऑफिसमधून आल्यावर पाण्याचा पेला आणि चहाचा कप प्रसन्न मनाने हाती देणारी ती तुमच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून काळजीने विचारते, दमलात का हो? खूप काम होतं का आज? खायला काही देऊ? नको काहीच. अहो, डोकं दुखतंय का? बाम लावून देऊ? नको काहीच सांगितले ना. तरी तुझं चालूच. शांतता म्हणून नाही घरात. आलं की झालं तुझं सुरू. बाहेर काय कमी टेन्शन्स असतात? तुला काय कळणार म्हणा, तू घरीच असतेस. मरमर करावी लागते दिवसभर. वर बॉसची बोलणी. सोड, तुला सांगून काय उपयोग म्हणा. जरा शांत राहू दे बाई मला. आराम करू दे. तुला काय काम असतात मुलं ती बाहेर गेली की तू निवांत झोपा काढायच्या, नाहीतर टीव्ही लावून लोळत पडायचं. अहो अहो, असं नाही काही, काळजी वाटली म्हणून विचारते ना. बरं आराम करा तुम्ही. मनातलं बोलणं मनातच दडपून त्याची अस्ताव्यस्त पडलेली ऑफिसची बॅग जागेवर ठेवून कामाला लागते. खरं तर ती दिवसभर घरात एकटीच असते. नवऱ्याने, मुलांनी तिच्याशी मनमोकळेपणाने बोलावं, तिच्या दिवसभरात ते मनापासून विचारावं, आज डब्यात खूप भाजी छान होती बरं का गं. अरे वा, आज तू डबे घासले काय, अगदी चमचम करतायत हं. काय छान ठेवतेस गं तू आपलं घर. तू जेवलीस ना पण वेळेवर की कामच काढत राहिली? तब्येतीची काळजी घेत जा बाई. तू आजारी पडलीस तर अख्खे घर आजारी असल्यागत वाटते. एवढंच पुरेसं आहे हो तिच्यासाठी. थकलेल्या शरीराला नवीन ऊर्जा देणारं तुमचे शब्द ऐकण्यासाठी अधीर असतात हो तिचे कान आणि मनसुद्धा. परंतु बऱ्याचशा पुरुषांना हे जमतच नाही म्हणण्यापेक्षा कळूनही जाणूनबुजून दुर्लक्ष करतात. त्यांचा एक पारंपरिक गैरसमज असतो, बायकोचं कौतुक केलं की ती डोक्यावर बसते. चूक आहे ते. बायकोचे कौतुक व्हायला हवं, कारण ती आहे म्हणून तुम्ही मानाने मिरवता. ती आहे म्हणून तुम्ही सुखाने जगता. ती आहे म्हणून घर आहे आणि घर आहे म्हणून तुम्ही घरात सुरक्षित व सुनिश्चित असता हे ध्यानात घ्या. नवरा बायको संसार रथाचे दोन चाकं असतात म्हणतात. खरं आहे हे. कारण नवरा कमवून आणतो आणि बायकोने कुशलतेने आलेल्या कमाईचे व्यवस्थित व नियोजनपूर्वक वापर करते तेव्हा संसार फुलत असतो. पैसा कमवणं एक वेळ सोपं, पण पैसा योग्य रीतीने योग्य ठिकाणी वापरणं जमणं अवघड. ते ती कुशलतेने करते. रथ समांतर चालण्यासाठी दोन्ही चाकांची तेवढीच मेहनत असते, म्हणून रथ व्यवस्थित मार्गक्रमण करतो. ती आहे म्हणून तुम्ही सुरक्षित आणि आरोग्यपूर्ण राहू शकता. ती आहे घरात म्हणून बाहेरचे व्यवहार सुरळीत चालतात. ती आहे घरात म्हणून कुटुंब आहे. ती आहे घरात म्हणून तुम्ही प्रगती करू शकता. ती आहे म्हणून अर्थकारण आहे. ती आहे घरात म्हणून तुम्ही सुखात आहात. ती थांबली तर कुटुंबच नाहीतर अवघा देश ठप्प होईल. पर्यायाने सारंच अवघड होईल. ती आहे घरात म्हणून घर आहे. ती घरात आहे म्हणून घराला घरपण आणि तुम्हाला माणूसपण आहे. ती आहे घरात म्हणून बाहेर सारं काही वेळेत होतं आणि चांगल्यातून वाईटातून चांगलं निष्पन्न होतं. तिची क्षमता आणि सहनशीलता अफाट आहे म्हणून तुम्ही सुसाट आहात हे कायम लक्षात असू द्या. ती आहे घरात म्हणून तुम्ही संपूर्ण आहात हे ध्यानी असू द्या. थोडक्यात काय तर ती आहे घरात म्हणून सारं सार्थ आहे, अन्यथा सारेच व्यर्थ आहे. आज संपूर्ण देशात कर्फ्यू लागू आहे. काही तासही नाही उलटले तर तुम्ही पुरुष मंडळी किती बोर झालात. बरं तुम्हाला घरात काही कामही नाही, फक्त दिवसभर मोबाईल किंवा चॅटिंग, जोक्स, पोस्ट शेअर करायच्या. मित्रमैत्रिणींना फोन करून उगाच निरर्थक गोष्टींची तासनतास चर्चा करत बसतात. मधून मधून कंटाळा आला की टीव्ही नाहीतर हेडफोन लावून गाणी ऐकत बसायची. शिवाय वरून सगळं खाणं पाणी आयते मिळते हातात. काम तर अजिबात नाही. दिवसभर ऑनलाईन दारी नाही तर घरी बसून व्यवस्था आहेच की मोबाईल कंपन्यांची. तरी सारखा.
करमेना? अगदी जेलमध्ये टाकल्यासारखी अवस्था वाटते तुम्हाला? सध्याच्या परिस्थितीत तीच तुमच्यापेक्षा जास्त सजग होऊन सक्षमपणे संकटाचा सामना समंजसपणे आणि निर्धाराने करत आहे. घरातील चीजवस्तू, त्या किराणा असो, भाजीपाला असो, पाणी असो की वीज, सर्व गोष्टींचा वापर सतर्कता ठेवून काटकसरीने करून तुमच्यापुढे दोन वेळेवर जेवणाचं ताट ठेवत आहे. वारंवार पसारा घालून उगाचच फेऱ्या मारणारे तुम्ही तिची कामं वाढवता आहात. मदत तर सोडाच, पण स्वतःच्या चीजवस्तू सुद्धा जाग्यावर ठेवून सहकार्य करत नाही. तरी तुमच्या जीवाशी घालमेल चालूच. अरे राहा शांत, निवांत घरातच रमा की तिच्या सान्निध्यात. बघा तर एकदा एकाग्र होऊन ती किती आणि कशी घराला घरपण देते ते अनुभवा. आणि हो, जे आजवर मनातलं बोलायचं राहिले ते मनमोकळेपणाने बोला की. कधी नव्हे ती वेळेची उपलब्धता मिळाली तर तो वेळ फक्त तिच्यासाठी देऊन तर बघा. तिच्या कष्टाचं सार्थक होईल हो. तुमच्या सहवासाने, मनातून आलेल्या कृतज्ञतेच्या बोलण्यातून बघा दिवस कसे छान होऊन जातील. व्हायरस तर जाणारच आहे, पुन्हा आपले व्यवहार सुरळीत होतील आणि नवरा बायको नात्याची बॉन्डिंग घट्ट असतेच, ती अजून कणखर होईल. आता तुम्हीच सांगा, दिवसभर घरी असणाऱ्या गृहिणी कशा राहत असतील दिवसभर एकट्याने घरात अन काय काम असतात त्यांना? जाणून घ्या. वेळ मिळालाच आहे तर तपासून बघा स्वतःला आणि समजून घ्या तिच्या व्यथा अन विवंचना. बघा जमतंय का? बोलणं जितकं सहजसोपं आहे ना, तितकी सहजसोपी गोष्ट नाही घरी असणं. निभावणं तर त्याहूनही कठीण असते मंडळी. ती तुझी शक्ती आहे, तू तिची भक्ती आहेस. ती तुझा विश्वास आहे, तू तिचा श्वास आहेस. वास्तू दगडामातीची बनते, त्यात गृहिणी चैतन्य भरते. म्हणून घराला घरपण येते आणि मंदिरात रूपांतर होते.